सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगर हे गाव म्हणजे जणू राजकीय रणांगणच. महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेस निवडणुका चालू होतात त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहतं ते म्हणजे अनगर नगरपंचायतीकडे, अनगर या शहराकडे. काय आहे, कशा संदर्भात सगळ्यांच्या नजरा अनगरकडे लागून राहतात ते जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सोलापूर जिल्ह्यातील अनगरमध्ये नगरपंचायतीच्या पूर्वी काय घडलं आणि घटनाक्रम काय आहे हे संपूर्ण एकदा आपण नजरेखालून घालूया. चला तर जाणून घेऊया काय घडलं आणि कसं आहे हा घटनाक्रम. 18 नोव्हेंबर 2025 रोजी उज्ज्वला थिटे उमेदवार राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पोलीस बंदोबस्त घेऊन कार्यालयात धडकल्या. उमेदवारी अर्ज दाखल करायचा, पण तहसीलदार साहेबांनी फॉर्म उघडला आणि म्हणाले, अहो मॅडम, प्रस्तावात सहमत यांची स्वाक्षरी सगळंच अपूर्ण आहे. या अपूर्ण अर्जासंबंधात कोर्टामध्ये अपील दाखल करण्यात आलं. 19 आणि 20 नोव्हेंबरच्या दरम्यान सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात धाव घेण्यात आली. दोन्ही बाजूंचे वकील एकमेकांना भिडले. प्राजक्ता पाटील, राजन पाटील यांच्या सून आणि निवडणूक अधिकारी यांच्यात जोरदार युक्तिवाद झाला. 1997 पासून पाटील घराण्याचं वर्चस्व आहे अनगर नगर पंचायतीवरती. 1997 ते 2007 पर्यंत माजी आमदार राजन पाटील हे स्वतः नगराध्यक्ष होते. 2007 ते 2015 या दरम्यान त्यांचा पुतण्या, 2015 पुन्हा राजन पाटील बिनविरोध, 2011 त्यांचा पुतण्या सचिन पाटील बिनविरोध, आता 2025 म्हणजेच त्यांची सून प्राजक्ता पाटील बिनविरोध. एकूण एक सांगायचं झालं तर अनगर नगरपंचायत ही फक्त पाटील घराण्यांकडेच आहे. मागील एकूण 28 वर्षापासून अनगरचा तख्त फक्त पाटील परिवाराकडेच शाबूत आहे. इथं दुसऱ्या पक्षाला जणू काही नो एंट्रीचा बोर्ड लागलाय. अजित पवार गटाच्या नेत्या उज्ज्वला थिटे, माजी नगरसेविका, राष्ट्रवादीच्या तालुका उपाध्यक्षा, त्यांचा दावा होता की आम्हाला अर्ज दाखल करू दिला नाही, धमकी दिली गेली, पोलीस संरक्षण देऊनही प्रशासनाने जाणीवपूर्वक अडवणूक केली. पण कोर्टाने पुरावे पाहिले आणि सांगितलं तुमचे कागदपत्र अपूर्ण आहेत. आता पुढे अर्ज बाद झाल्यानंतर उज्ज्वला थिटे पुढे काय करतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे. यावेळेस उज्ज्वला थिटे उच्च न्यायालयात जाण्याच्या तयारीत आहेत, पण वेळ फार उरलेला नाही. प्राजक्ता पाटील उद्या किंवा परवा शपथविधी घेतील आणि अनगरमध्ये पुन्हा पाटलांचा झेंडा फडकणार असं दिसतंय. विरोधक मात्र हा लोकशाहीचा खून म्हणून ओरडताना दिसत आहेत, पण भाऊ इथं ओरडण्यापेक्षा फक्त इथे टाळ्याच वाजणार आहेत.
अनगरमध्ये जर कुणी नवीन उमेदवार म्हणाला मी लढणार, तर गावकरी हसत हसत सांगतात, अरे भाऊ, तू फॉर्म भरायला गेलास की पाटलांच्या लग्नाचा बारसा आहे असं समजून चालू लागलास. अनगरचा तख्त पुन्हा पाटलांचाच, बाकीच्यांनी फक्त जय पाटील जय महाराष्ट्र म्हणायचा आणि पुढच्या 5 वर्ष आराम करायचा. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला सांगायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या, देश विदेशातील ताज्या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील. त्यासाठी NGTV Marathi news चॅनलच्या सोशल मीडियाच्या हँडल्सना आत्ताच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.